श्री गणेशाय नमः. श्री गुरु रामचंद्राय नमः. दाशरथी वीर चुडमणी कथा पुसे कुंभोदवा लागोनी मने वरुण पुत्रा ते जिंतोनी रावणे पुढे काय केले.
कथेचं अनुसंधान ग्रंथ करते गाव काका. अगस्त्य ऋषी भगवंताला सांगतात, भगवंता एका पुढे काय कथा झाली. ते असणाऱ्या सुतळ्याच्या ठिकाणी गेला, पाताळामध्ये वरुणाला जिंकलं, सुतळामध्ये बळीच्या राज्यामध्ये रावणाचा अपमान झाला, रावण पुढे निघाला. ऐका,
अगस्ती म्हणे वीर शार्दूळा जनकदा माता अयोध्या भूपाळा पूर्ण पूर्ण ब्रह्मा अवतार खेळा खेळवितो सय नटनाट्ये.
अगस्त्य ऋषी सांगू लागले, ऐका, पुरुष पंचानन आहात तुम्ही, पुरुषामध्ये असणारे सिंह असावे तशा पद्धतीने तुमचं असणारं रूप आहे. काय झालं पुन्हा असणाऱ्या अयोध्येचा राजा भगवान परमात्मा सीतेचे पती, नाना प्रकारचे खेळ तुम्ही अवतार करून दाखवता हो, असं भगवान परमात्मा ऐका.
निर्विकल्प ब्रह्म तू सनातन वरींचा हा तुझा नंदन जयाचे सृष्टी केली निर्माण ब्रह्मा सृष्टी जाण म्हणजे ते.
आणि भगवंता तुम्ही निर्विकल्प आहात, कुठल्याही प्रकारचा विकल्प तुमच्या मनामध्ये नाही. ही असणारा <clears throat> सृष्टी निर्माण करणारा, प्रजा निर्माण करणारा, ज्याला प्रजापती म्हटलं जातं तो प्रजापती सुद्धा तुमचा मुलगा आहे. असे अखिल कोटी ब्रह्मांडाचे नायक तुम्ही भगवंत आहात.
तुझी आज्ञा वंदी कळी काळा तुझी माया हे लोक सबळा तो तू आम्हा प्रती कुशळ कथा एको इच्छिसी.
अहो भगवंता, काय तुमचं सामर्थ्य आहे. तुझी असत्य संकल्पने आत जगा उत्पत्ती स्थिती अंत, ब्रह्मा विष्णू शिव आज्ञा वंदित, आईसा तू समर्थ श्रीरामा. अशा प्रकारचे तुम्ही बलवंत आहात. कळीकाळ सुद्धा तुमचं आज्ञा वंदन करतो, एवढे बलसंपन्न असणारे तुम्ही आणि जनसृष्टी निर्माण केली असे तुम्ही आहेत. आणि आमच्याकडून ही असणारी कथा ऐकवता हो, याचं आश्चर्य वाटतंय.
तरी एकेका श्री रामचंद्रा निर्गुणाची गुणसमुद्रा तुझी आज्ञेने नरेंद्रा वाचाचारी वदती शब्द.
आणि ऐका, अशा असणारे रामचंद्र निर्गुणाचे समुद्र आहेत तुम्ही. आणि जी काही चार वाचा आहे, परापश्यंती मध्यमा वैखरी, ही चारही वाचाला सुद्धा शब्द फुटवणारे, मुखामधून शब्द बाहेर काढणारे तुम्हीच आहात. ऐका.
पुढे त्या पौलस्ती नंदने वरुण लोक जिंतोनी तेने महावीर मारोनी सेने त्याच्या स्त्रिया देखिल्या.
आणि पुढे ते असणाऱ्या राजा रावणानं काय केलं, पाताळामधून येत असताना वरुण लोक जिंकलं. वरुण लोकाला जिंकल्यानंतर ना वरुण देवता तिथं नव्हते, ब्रह्मदेवाच्या इथं गेलेले होते. त्यावेळेस त्या वरुणांच्या ज्या स्त्रिया होत्या वरुण नगरामधल्या, त्या असणाऱ्या स्त्रियांना राजा रावण पिडू लागला.
सुंदरा आणि अतिसुकुमारा राजकन्या गंधर्व कन्या अपारा आणि ऋषी कन्या थोर थोरा हरिता झाला लंकेश.
आणि त्या वरुण लोकांमध्ये राजा तिथं नव्हता, वरुणजी त्या गावामध्ये नव्हते. त्याच्यामुळं राजा रावणानं अनेक असणाऱ्या स्त्रिया, काही राजकन्या होत्या, काही गंधर्व कन्या होत्या, काही ऋषींच्या मुली होत्या, सगळ्या असणाऱ्या स्त्रियांचं हरण रावण करू लागला.
पन्नग यक्ष सुरगण दैत्य आणि सिद्धचारण त्या समस्तासे मारून स्त्रिया जाण हरित झाल्या.
पाताळामधले असणारे पन्नग मारले, यक्ष मारले, सुरगणाला मारलं, देवलोकांना मारलं, त्यांच्या असणाऱ्या पत्न्या राक्षसांना मारलं आणि त्या सगळ्यांच्या स्त्रियांचं हरण राजा रावण करून घेऊन चालला.
स्त्रिया वाहुनी विमानी रावण परतला घेऊनी मार्गक्रमिता योषिता जनी खेद करीती अक्रंदे.
आणि सगळ्या त्या स्त्रियांच्या नवऱ्याला मारलं, त्या स्त्रिया विमानामध्ये घेतल्या, पुष्पक विमानामध्ये त्या स्त्रियांना बसवलं. राजा रावण लंकेला निघाला आणि जात असताना विमानामध्ये त्या स्त्रिया रडू लागल्या.
म्हणती पूर्वी काय पाप केले राक्षसामुच्या भ्रतारा मारिले गणगोतानी संतान केले कुळी आमुचे भक्षिला.
आणि विमानामध्ये त्या स्त्रिया रुदन करू लागल्या, रडू लागल्या. काय आम्ही पूर्वी पाप केलेला आहे, आमच्या नवऱ्याला ह्या राजा रावणानं मारलं, आम्हाला विमानामध्ये बसून लंकेला घेऊन चाललंय, आता आमचं सुद्धा काय करेल किंवा आम्हाला सुद्धा भक्षण करेल काही सांगता येत नाही, असं स्त्रिया बोलतात.
अद्रष्टामुचे बळवंत म्हणून रावणा झालो प्राप्त विमानी भरोनी स्त्रिया समस्त असे नेता लंकेसी.
आणि आमचं कपाळ करंट आहे, आम्ही आमच्या असणाऱ्या कर्मानुसार आमच्या नशिबा आमचं मुळं त्या असणाऱ्या राजा रावणाच्या बंदिवासामध्ये त्याच्या तावडीमध्ये सापडलोय, म्हणून अख्खं विमान भरून राजा रावणानं स्त्रिया घेतलेल्या होत्या आणि लंकेला घेऊन चालला.
नदिया समुद्रे जेवी भरती तेने पूर्ण पंप्रती तैसा विमानी स्त्रिया नेणो किती लंके प्रती चालिला.
अनेक स्त्रिया अख्खं विमानामध्ये स्त्रिया स्त्रिया होत्या. जसं नदी समुद्र पाण्यानं फुल भरावे तशा पद्धतीने विमान स्त्रियांनी भरलेलं होतं आणि एवढ्या सगळ्या स्त्रिया घेऊन रावण लंकेला निघाला.
मार्गी स्त्रिया शोक करीती एक रडती एक क्रंदिती एक कानकेशी तोडिती एक चरपडती अति दुःखे.
आणि मार्गी जात असताना विमान लंकेला जात असताना विमानामध्ये त्या स्त्रिया दुःख करू लागल्या, रडू लागले, शोक करू लागले, आरडू लागले, ओरडू लागले. वाचा.
अधोमुखे एक करीती एक भूमीवरी उदके लिहिती जे रावण कुळा हो समाप्ती ऐसी म्हणती पै एक.
आणि एक खाली मुंडकं करून त्या ठिकाणी विमानामध्ये खाली मान घालून रडू लागलं. कोणी त्या असणाऱ्या विमानाचे जी काय असणारी पृष्ठभाग होती त्याच्यावर लिहू लागलं, ह्या रावणाच्या कुळाचा नाश व्हावा.
या स्त्रियांचे वर्णिता रूप देखुनी लाजे कंदर्प अष्टविनायकाय त्या पुढे अल्प लाजे समीप येऊ न शकती.
आणि विमानामध्ये घातलेल्या स्त्रिया, त्या स्त्रियांचं रूपाचं वर्णन करायचं म्हणलं तर कंदर्प मदन सुद्धा लाजेल, अष्टनायिका त्या सुद्धा या स्त्रियांपुढे अल्प आहेत असं वर्णन सांगतात.
एकीचे केश लंबायमान एकी चंद्रवदना संपूर्ण एकीचे मृगा सारिके नयन एकी तरुण षोड वर्षा.
आणि काही एका जणीचे केस लांब होते, काही असणारी चंद्राच्या चंद्रासारखं जिचं मुख होतं, काही स्त्रियांचं मुख हरणासारखं होतं, काही असणाऱ्या सोळा वर्षाच्या तरुणी त्या विमानामध्ये होत्या.
बाल प्रौढा मुग्धा नारी शोक करती नाना परी म्हणती आगा हे त्रिपुरारी कोण कर्म आमुचे.
काही लहान मुली आहेत, काही तरुण वयामध्ये आलेले आहेत आणि अशा असणाऱ्या स्त्रिया त्या विमानामध्ये शोक करू लागले. आपल्या असणाऱ्या कर्माला महादेवाची प्रार्थना करू लागले, भगवंता काय आमच्या नशिबाला आणलं.
तया शोके करोनी जाण काळवंडले ते विमान जेवी अग्निहोत्रीच्या धुरे जाण ग्रह काळीमा पावत.
आणि त्या स्त्रिया शोक करू लागल्या. त्या शोकामुळे असणारं ते विमान सुद्धा कालवणलं गेलं. जसं अग्नी यज्ञामधून धूर निघावा तशा पद्धतीने असणारा काळीमा त्या विमानाला चढली
श्वासोश्वास टाकीती एक पूर्वस्थिती आठविती आम्हा विनामुचे पती कोण गती पावतील.
आणि श्वासोश्वास टाकू लागली, रडू लागली, शोक करू लागली, विचार करू लागली. जे जे असणारे आमचे पती जिवंत आहेत त्या आमच्या शिवाय आमच्या व्यतिरिक्त कसं जीवन जगतील.
आमुचे पुत्र आम्हा विना सांडतील आपुला प्राण सासू सासरे दीर भावे जाण कोण गती करतील.
त्या स्त्रिया दुःख करू लागल्या. आता आमच्यामुळे आमची मुलं काय करतील, आमचे नवरे काय करतील, आमच्या सासू सासरा दीर भाऊजाई काय करतील, विचार करू लागले.
आम्ही पतिव्रता पतिविन येथे सांडू पाहो प्राण परी हा राक्षस दुर्जन न लागता क्षण मारील.
आम्ही पतिव्रत आहोत आणि आम्ही जर इथं असणाऱ्या या राक्षसाच्या किंवा आमच्या पतीच्या विरहामध्ये जर आम्ही इथं प्राण द्यायचा प्रयत्न केला तरी सुद्धा हा राक्षस रावण आम्हाला मारून टाकीला. काय करावं, स्त्रिया बोलतात.
रावण हाते मृत्यू होता आम्ही जावे अधपाता अथवा स्वबुद्धी प्राण त्यागिता नरक पाता पाविजे.
आणि त्या स्त्रिया विचार करू लागले, ह्या दुष्ट रावणाच्या हातून मेलं तर आम्ही असणारा नरकाला जाईल, आम्ही अधपतनाला जाईल. आणि स्वबुद्धीने जरी प्राणत्याग केला, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा नरकाला जात आहे. स्त्रिया विचार करतात.
पूर्वजन्मी कोणाचरण केले असेल दारुण तेने पापे रावणे धरून लंका विमान करवितो.
आणि त्या स्त्रियांना पाठीमागचं आठवू लागलं, पाठीमागच्या जन्मामध्ये काहीतरी आपण कोणतं तरी पाप भयंकर केलेलं आहे आणि त्या पापाच्या बळावरती, त्या कर्माच्या बळावरती ही राजा रावण आपल्याला घेऊन लंकेला जातोय असा विचार त्या स्त्रिया करतात.
प्रारब्ध बळवंत सृष्टी ते भोगितवे दुःख कोटी विधात्या पुढे विधात्या दुष्टे लिहिले ललाटी कर्म आपुले देखोनी.
प्रारब्ध बलवंत आहे, ते भोगल्याशिवाय सुटतच नाही. प्रारब्ध ही भोगावंच लागतं. त्याच्यामुळे असणाऱ्या आमच्या कपाळावरती जन्मल्याबरोबर ब्रह्मदेवानं काय लिहिले काय माहिती, त्या असणाऱ्या आम्हाला कोणत्या कर्मामुळं कोणत्या प्रारब्धामुळं आम्हाला ही दुःख भोगावं लागतंय असं त्या स्त्रिया बोलतात.
अदृष्टामुचे बळवंत तेने बंधन झाले प्राप्त आम्हा सोडविता नाही येत एक अच्युता वाचोनी.
आता आम्हाला एक भगवंत शिवाय कोणी सुद्धा असणारा वाचू शकत नाही. आमचा आदर्श आहे आणि आमचं जे काही कर्म आहे, कर्म बळवंत आहे, त्याच्यामुळे आता आमचं त्या प्रारब्धापुढं, नशिबापुढे आमचं काही चालत नाही. आणि या सगळ्या संकटामधून एक भगवंताशिवाय कोणी वाचवत नाही.
आमुचे रावणे केले ग्रहण दुष्ट दुरात्मा निंदे जाण, पुढे स्त्रियांचे करिता ग्रहण अवश्य मरण पावेल.
आणि त्या स्त्रिया शाप बोलू लागल्या, आज रावणानं आमचं हरण केलंय, आम्हाला घेऊन चाललाय, पण इथून पुढे जर रावणानं कोणत्या स्त्रीला हात लावला, तिला पळवण्याचा प्रयत्न केला तर त्या स्त्रीच्या निमित्तानं राजा रावण मरेल.
ऐसा पाप वदती कन्यका पुढे परदारा धरिती दशमुखा, मरण पावेल सकुळी देखा मुचेनी दुःखे करोनी.
आणि त्या असणाऱ्या मुली त्या स्त्रिया विमानामध्ये राजा रावणाला शाप देऊ लागल्या, आमचं हरण बळजबरीने केलंय, पण इथून पुढे जर कोणत्या स्त्रीला त्रास झाला, कोणत्या स्त्रीचं जर अपहरण करण्याचा प्रयत्न केला, कोणत्या स्त्रीचा अभिलाष जर धरला तर कुळासहित मरशील.
तदंतरे लंकापती प्रवेशला लंकेप्रती, समक्ष राक्षस पूजिती राजा म्हणून लंकेचा.
आणि एवढ्या सगळ्या स्त्रियांना घेऊन राजा रावण गेल्या लंकेमध्ये प्रवेश केल्याबरोबर सगळे असणारे लंका निवासी राक्षसी आल्या आणि राजा रावणाची पूजा करू लागल्या.
इतक्यावरी काय वर्तिले शूर्पणखेने काय केले, येऊनी राया पुढे घडविले दुःख वर्णाचे भंडार.
आणि एवढ्या वेळामध्ये शूर्पणखा रावणाची लाडकी बहीण जवळ आली आणि ती असणारी शूर्पणखा राजा रावणापाशी आली आणि रडून रडून आपलं दुःख सांगू लागली.
रावणाच्या पाया पडे अति अक्रंदोनी दीर्घ रडे, अंगी टाकी चौकडे ललाट करे पीडित.
आणि ती शूर्पणखा आली, रावणाच्या पायावर पडली, डोकं आपटून घेऊ लागली, मोठमोठ्यानं कपाळ बळवून शूर्पणखा रडू लागली.
मग रावण म्हणे तैसी काय झाले सांगा मासी, कवने तू गांजलीसी शोक करीसी काय सांगा.
रावणाने विचारलं, दिदे काय झालंय म्हणली, तुला का रडायला लागली, काय अडचण आली म्हणली, कुणी तुला त्रास दिलाय, कुणी तुला गांजलंय सांग.
वक्रदृष्टीने तू ते कोणी पाहिले सांग माते, की कोणी दाविले हाताते त्याच्या प्राणाते घेईन.
आणि रावणाने सांगितलं शूर्पणखेला, ऐक म्हणले काय झालंय तुला, कुणी वाकड्या नजरेनं पाहिलं का, कुणी तुला त्रास दिला का, कुणी तुला हात लावला का, कुणी तुझी छळना केली का, मला त्याचं नाव सांग.
शूर्पणखा बोले आपण म्हणे राया माझ्या प्राणपतीचे हनन, तुवा संग्रामी केले पै.
आणि शूर्पणखेनं सांगायला सुरुवात केली, ऐका दादा, तुम्हीच माझ्या नवऱ्याला सम्रांगणामध्ये काल मार मारलंय, पाताळामध्ये गेला तेव्हा विद्युत जीवाचा नावाचा नवरा होता शूर्पणखेचा, आणि त्या विद्युत जीवाला तुम्ही पाताळामध्ये जाऊन मारलं, तो माझा नवरा होता आणि माझ्या नवऱ्याला तुम्हीच मारलंय, कोणापाशी सांगावं? शूर्पणखा बोलते.
आग आहे बंधू अवधारी तुझे वैवद्य माझे शिरी एसी तुझ्या बळाची थोरी सरसाचारी वनिजे.
ऐका ऐका बंधुराज ऐका, काय सांगावं, तुम्हीच मला वैधव्य दिलं. ही जी विधवापण आहे, हे विधवापणाचं आयुष्य तुमच्यामुळं मला मिळालं. हे असणार आता विधवा म्हणून तुमच्यामुळं जगावं लागतंय. तुमच्या बळाचं वर्णन जगामध्ये चराचरामध्ये करता येत नाही, असं शूर्पणखा बोलते.
शालन करी मारून भगिनी वैवद्य भूषण तुझी कीर्ती जगी पावन बंदी जन वाखनीती.
ऐका दादा ऐका म्हणले, माझ्या नवऱ्याला तुम्हीच मारलेला आहे आणि मला तुमच्या दाजीला तुम्ही मारून बहिणीला विधवापणा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे तुझी असणारी कीर्ती जगामध्ये पावन आहे. पण एक अपकीर्तीचा डाग लागला की माझ्या नवऱ्याला तुम्ही मारलं.
तू निलजिरा लंकानाथा शालवदाची तुझ हत्या येरू म्हणे तुझा भरता कोण काळी वदिलाव्या.
आणि शूर्पणखा बोलू लागली, रावणा थोडा तरी विचार करायचा असतोय, आपला दाजी आहे त्याला कसं मारावं. बहिणीच्या नवऱ्याला मारताना सुद्धा तुम्ही विचार केला नाही कोणत्याच प्रकारचा. त्यावेळेस राजा रावणाने विचारलं, हे बघ म्हणले, कवा मारलंय, कुठं मारलंय, आता माझ्या लक्षात नाही.
येरी म्हणे काळिके दैत्य मार्यात कै तैच माझा कांत तुची वैरी तयासी अन्यत्र नाही वदा कारणे.
आणि त्यावेळेस शूर्पणखेने सांगितलं, पाताळामध्ये कालिके नावाच्या दैत्याबरोबर चार जण आली होती आणि त्या चार मध्ये विद्युत जीवा नावाचा एक माझा नवरा होता आणि त्या विद्युत जीवाला तुम्ही मारलं, असं शूर्पणखा बोलू लागले.
तुवा वैरी करून कळिके मारिले दैत्यगण तयात माझे पती निदान तुवा तस्करे हरिले रे.
अहो तुम्ही पाताळामध्ये गेला, तिथं असणारे चार दैत्याबरोबर युद्ध केलं आणि त्या दैत्यामध्येच माझा नवरा होता, त्या नवऱ्याला सुद्धा तुम्ही मारलं, असं शूर्पणखा बोलतात.
रावण म्हणे भगिनी प्रती म्या युद्ध केले अगाध ख्याती रणमद चढा तेने भ्रांती अपपर नेनेच.
रावणाने सांगितलं, हे बघ मला कसं आहे आता रणमध्ये चाललेला आहे, त्यामुळे मी जिथं जाईल तिथं भांडणच करतो म्हणले, युद्धच करतो, त्यामुळे मला आपलं परक कोणी लक्षामध्ये आलं नाही. पाताळामध्ये गेलो, दैत्यांना मारलं, पण त्या असणाऱ्या राक्षसामध्ये तुझा नवरा होता हे सुद्धा मी विसरलो आणि त्यालाच मारून टाकलं.
भद्रे मज करिता रण नाठवेची मी तू पण या लागी तू आपण दुःख दारुण न करावे.
ऐक ऐक म्हणले शूर्पणखे, ऐक, आता जी झालंय ती झालंय म्हणले. चुकून तुझा नवरा रणांगणाच्या ठिकाणी मेला, मला रणमत चढला होता, त्याच्यामुळं मला काही आठवलं नाही, म्हणून तू दुःख करू नको, असं रावण बोलू लागला.
आओ वसे भय सांडी दुःख करी देशोधडी भोगी निज सुख आवडी बंधूचे नी प्रसादे.
आणि त्यावेळेस रावण सांगू लागला, ऐक म्हणले शूर्पणखे, आता नवरा मेलाय ती मेलाय, ती काय पुन्हा माघारी येणार नाही, त्याचं दुःख सोडून दे आणि तुला एक असणारा एक परिसर देतो, त्या परिसराचा त्या भूमीचा आपल्या भावासहित उपभोग घे, असं रावण बोलू लागला.
मी तुझ देतो मानदान आणि करावया संरक्षण तुझे पाठीशी ठेवतो खरदूषण बंधूचे नी प्रसादे.
मी तुला दान मान म्हणून संपूर्ण दंडकारण्य तुझ्या स्वाधीन करतो आणि त्या दंडकारण्याचं प्रतिपालन त्याचा सांभाळ तू कर आणि तुझ्या पाठीशी खर दूषण त्रिशरा ह्यांच्या सहित चौदा हजार देतो, त्या सगळ्या सोबत तू त्या ठिकाणी तिथं राहा.
करेन जनस्थानी ब्रह्मगिरी समीप तेथुनी गोदारुणा वरुणा त्रिवेणी ओघ पूर्ण ते ठाई.
आणि दंडकारण्य जनस्थानाच्या ठिकाणी दंडकारण्य, तिथून ब्रह्मगिरी जवळ आहे, त्याच्यापाशी गोदा अरुणा वरुणा ह्या तीन नदीचा संगम आहे, त्या ठिकाणचा असणारा सुंदर असा परिसर तुझ्या स्वाधीन करतो.
पद्मपूर नाम नगर दूषणेसी तुम्ही वसावे सत्वर. शाप वदला भृग मुनिवर जे दंडकी दंडकी राक्षस.
असं दिलं. आणि मग पद्मपूर नावाचं नगर आहे ते दंडकारण्यामध्ये, आणि त्या पद्मपुरामध्ये दूषणासहित खर त्रिशरासहित तुम्ही तिथं जावा. पूर्वी भृगी ऋषींच्या शापानुसार त्या दंडकारण्यामध्ये राक्षसांचं राज्य येईल, म्हणून ते राज्य निर्माण करण्यासाठी तुम्ही जावा.
मान देऊनी मुनीच्या वचना तुम्ही तेथे करावे गमना. चौदा सहस्र राक्षस सैन्य घेऊन तुम्ही पैजावे.
आणि भृगु ऋषींनी असा बी शाप दिलेला आहे त्या दंडकारण्याला की राक्षसांची वस्ती होईल, आणि त्या ऋषीच्या शब्दाला मान म्हणून तुम्ही सगळे खर दूषण त्रिशरा चौदा हजार राक्षस सैन्य घेऊन तिथं जावा.
तेथे होईल तुमची कीर्ती खरदूषण ही शीघ्रगती. जावे वेगे पद्मपुरा प्रती ऐसी प्रती बोलिला.
आणि असा राजा रावणाने सांगितलं, शूर्पणखा तू जा म्हणले, सोबत खर दूषण त्रिशरा घे, चौदा हजार सैन्य घ्या आणि तुम्ही सगळे मिळून त्या जनस्थानाच्या ठिकाणी पद्मपूर नावाचं नगर आहे तिथं आनंदानं राहावा.
ऐकोनी रावणाचे वचन शूर्पणखा बंधू सहित सैन्य वेगविमानी आरुढून दंडकारण्य पावली.
आणि रावणाचं बोलणं ऐकलं, शूर्पणखेला आनंद वाटला, सगळं सैन्य घेतलं, विमानामध्ये बसली, दंडकारण्यात आले.
खरदूषणा पद्मपुरीचे राज्य दिदले रावणेसाचे. शूर्पणखेसी प्रधानत्व तेथीचे लंका नायके पै केले.
खर दूषणाला ते असणाऱ्या पद्मपुरीचा राजा केला रावणानं, आणि ते असणाऱ्या राजनगरीचं जी काही प्रधानपद आहे ती प्रधानपद शूर्पणखेच्या स्वाधीन केलं आणि सर्वजण त्या दंडकारण्यात राहू लागले.
शूर्पणखेचे प्रीती करून रावण वसवी दंडकारण्य. एका जनार्दना शरण रामायण अतिरम्य.
आणि शूर्पणखेच्या प्रेमासाठी, शूर्पणखेच्या आवडीसाठी राजा रावणानं त्या दंडकारण्यामध्ये वस्ती केली, दंडकारण्यामध्ये राक्षस वाढवली. अशा प्रकारची रामायणाची कथा गावबा काका एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामींना शरण जाऊन अध्यायाची सांगता करतात. सुंदर अशा प्रकारचं रामायण अतिशय मनोहर, मनाला प्रसन्न करणारा आहे. स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एकाकार टीका शूर्पणखा खरदूषण
रामायण उत्तरकांडे.
वाचा की.
दंडकारण्य प्रवेश नाम अष्टविंशतितमोऽध्याय. गोडा श्री कृष्ण अर्पणमस्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.